नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात इनामची निदर्शने. इचलकरंजी शहरासाठी 2020 साली मंजूर झालेल्या सुळकूड पाणी योजनेची अद्याप अंमलबजावणी न झाल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. यातच 27 मार्च रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यात मंत्री हसन मुश्रीफ यांनी सदर योजना फिजिबल नसल्याचे वक्तव्य केल्यानंतर नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. या वक्तव्याचा निषेधार्थ इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने महात्मा गांधी पुतळ्याजवळ मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात निदर्शने करून पाणी आमच्या हक्काचे, मंजूर योजनेत खो घालणाऱ्या मंत्र्याचा धिक्कार असो, पर्याय नको, सुळकूडची पाणी योजनाच पाहिजे, अशा विविध घोषणा देऊन निदर्शने करण्यात आली. तर येणाऱ्या 15 तारखेच्या बैठकीत सुळकूड योजना अंमलबजावणीस परवानगी दिली नाही तर तीव्र आंदोलन करण्याबाबत शुद्ध व मुबलक पाणी पुरवठ्यासाठी वेळप्रसंगी न्यायालयात जाण्याचा इशाराही इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने देण्यात आला. या आंदोलनामध्ये प्रसाद कुलकर्णी, उमेश पाटील, शशांक बावस्कर, डॉक्टर सुप्रिया माने, सुषमा साळुंखे, रुपाली माळी, अमित बियाणी, सुनील बारवाडे, राजू कोन्नूर, उदयसिंग निंबाळकर, अरुण बांगड, संभाजी सूर्यवंशी, अमोल ढवळे, राम आडकी, बाळू भंडारी, दीपक काने, दीपक अग्रवाल, सुधीर मुचंडी, धनंजय सातपुते, अरुण हजारे, रवी बुगड, प्रकाश सुतार, उत्तम बुगड, विजय कांबळे, अनिल पोते, सतीश सामने, धनंजय सातपुते, रियाज कोतवाल, दीपक लाटणे, अमोल मोरे, अमित पटवा, पंकज कोळी, अरिहंत पटवा, राजेश बांगड, अभिजित पटवा यांनी या निदर्शनामध्ये सहभाग घेतला होता.
20 साली तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं सुळकूड पाणी योजना मंजूर केलेली होती. ही योजना मंजूर करण्यासाठी मंत्री हसन मुश्रीफ आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघेही उपस्थित होते आणि कोरोनाच्या कालावधीमध्ये इचलकरंजी शहराला ही योजना मंजूर झाली होती. आपल्या राजकीय स्वार्थापोटी आपल्या पायाखालची वाळू घसरत आहे या भीतीनं हसन मुश्रीफ यांनी 2023 साली उपसाबंदी आणि कळमावाडी धरणामध्ये पाणीसाठा कमी झालेला होता गळतीमुळे, या दोन्ही बाबीचे भांडवल करून ही योजनाच्या विरोधात टर्न घेतला आणि पलटी मारली, याचा आम्ही वेळोवेळी निषेध केलाच आहे. त्याचप्रमाणे परवा दिवशी 27 मार्च रोजी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दौऱ्यामध्ये तांत्रिक समितीचा हवाला देत हसन मुश्रीफ यांनी ही सुळकूड योजना इचलकरंजीसाठी फिजिबल नाही असं बेछूट वक्तव्य केलं आणि तांत्रिक समितीचा अहवाल अद्याप उघड व्हायचा आहे, तो मुख्यमंत्री यांच्याकडे प्रलंबित आहे आणि हा अहवाल यांना मिळालाच कसा? हा अहवाल ज्या अर्थी यांना माहीत आहे, ह्या अर्थी यांनीच हा दबाव टाकून अहवाल तयार केलेला आहे आणि मंजूर असलेली योजना इचलकरंजीकरांसाठी नाकारलेली पाप ह्या हसन मुश्रीफने केलेला आहे. या हसन मुश्रीफला इचलकरंजीकर जनता उभ्या आयुष्यात कधी माफ करणार नाही. सुळकूड योजनेबाबतीत 15 एप्रिलला जी बैठक लागणार आहे त्या बाबतीत अंमलबजावणीचा निर्णय न झाल्यास आम्ही कायदेशीर मार्ग अवलंबण्याचा सुद्धा विचार करत आहोत आणि हा
डान्स शिकण्यासाठी आत्ताच प्रवेश घ्या. स्वर तरंग संगीत अकादमीच्या वतीने सौ अश्विनी आगलावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सिद्धी क्लासिक कथक नृत्य, semi classical, Zumba dance, couple dance, slow dance असे इतर डान्स शिकण्यासाठी स्वर तरंग संगीत अकादमीच्या क्लासेसमध्ये आत्ताच प्रवेश घ्या. संपर्क सौ अश्विनी आगलावे, मोबाईल नंबर 9545570802.